फ्लॅटच्या दरात बंगलो. साटेलकर बिल्डर्स अँड डेव्हलपर्सचा सात बंगलो प्रोजेक्ट कणकवली हुमरटमध्ये, मुंबई गोवा नॅशनल हायवे लगत. स्वमालकीच्या एक हजार स्क्वेअर फूट दुमजली बंगलोचे स्वप्न साकार करा. बंगल्यासमोर मोकळं अंगण, ग्राउंड फ्लोअरवर पोर्च, प्रशस्त हॉल, सुसज्ज किचन रूम, टॉयलेट बाथरूम, जिन्यावर स्टेनलेस स्टील रेलिंग, फर्स्ट फ्लोअरवर self contained master bedroom, open टेरेसमधून दिसणारा निसर्गरम्य परिसर. फक्त दोनच बंगलो शिल्लक. त्वरा करा. संपर्क मोबाईल चौऱ्याण्णव वीस त्र्याहत्तर चौऱ्याण्णव अठरा आणि शहाऐंशी शून्य पाच चौऱ्याहत्तर दहा तीस. मध्य प्रदेश राज्यातील गुंटूर येथे संपन्न झालेल्या N T P C national archery championship दोन हजार चोवीस पंचवीस या स्पर्धेत तेरा वर्षाखालील गटात दोन गोल्ड मेडलची कमाई केलेल्या सिंधुकन्या अक्सा मुदस्सर नजर शिरगावकर हिचे मायभूमी सिंधुदुर्ग जिल्ह्यात आगमन होताच जंगी स्वागत करण्यात आले. ढोल ताशांच्या गजरात अक्सा हिची मिरवणूक काढण्यात आली. अक्सा हिने तेरा वर्षाखालील कंपाऊंड आर्चरीमधील स्कोरिंग राऊंड आणि एलिमिनेशन राऊंड अशा दोन प्रकारांमध्ये नॅशनल स्पर्धेत सुवर्णपदके मिळवून आता आंतरराष्ट्रीय स्पर्धेसाठी ती सज्ज झाली आहे. एकवीस मार्च रोजी गुंटूर येथे स्कोरिंग राऊंड स्पर्धा झाली आणि बावीस मार्च रोजी एलिमिनेशन राऊंड स्पर्धा पार पडली. विशेष म्हणजे कंपाऊंड आर्चरीमधील सांघिक प्रकारातही अक्सा हिचा महाराष्ट्राच्या संघात समावेश होता. या संघाने देखील सिल्वर मेडल प्राप्त केले असून त्यातही अक्सा हिची कामगिरी लक्षणीय आहे. अवघ्या दोन वर्षांच्या आर्चरी ट्रेनिंगमध्ये अक्सा ही सलग दोन वर्ष राष्ट्रीय स्पर्धेसाठी पात्र ठरली आहे. महाराष्ट्र आर्चरी असोसिएशन यांच्यातर्फे गतवर्षी अमरावती येथे झालेल्या राज्यस्तरीय स्पर्धेत अक्सा हिने तेरा वर्षाखालील गटात गोल्ड मेडल प्राप्त करून गुजरातमध्ये झालेल्या राष्ट्रीय स्पर्धेत आपली निवड पक्की केली होती. त्या स्पर्धेत अक्सा हिने पाचवी रँक प्राप्त केली होती. तर यावर्षी डेरवण येथे झालेल्या राज्यस्तरीय स्पर्धेत अक्सा हिने तेरा आणि पंधरा वर्षाखालील गटात तब्बल तीन सिल्वर मेडल प्राप्त करून गुंटूर येथील राष्ट्रीय स्पर्धेसाठी ती पात्र ठरली होती. गुंटूर येथील N T P C national archery championship दोन हजार चोवीस पंचवीस स्पर्धेत तेरा वर्षाखालील कंपाऊंड आर्चरी प्रकारात देशभरातील सर्वच राज्यातून सिलेक्टेड शंभर खेळाडू सहभागी झाले होते. गतवर्षी गोल्ड मेडल प्राप्त झालेल्या स्पर्धकांचाही या स्पर्धेत सहभाग होता. इलिमिनेशन राऊंडमध्ये टाय झालेल्या अंतिम लढतीत वन ॲरो शूटमध्ये अखेर अक्सा हिने सुवर्णपदकाला गवसणी घातली. दोन वर्षांपासून सातारा येथील प्रवीण सावंत यांच्या दृष्टी अकॅडमीमध्ये अक्सा हिने आर्चरीचे प्रशिक्षण घ्यायला सुरुवात केली आहे. नॅशनल आर्चरी स्पर्धेत दोन गोल्ड मेडल मिळविलेल्या अक्सा ही मायभूमी सिंधुदुर्ग जिल्ह्यात आल्यानंतर अक्सा हिच्या कलमठ गावी तिचे जंगी स्वागत करण्यात आले. कलमठचे ग्रामस्थ तसेच सिद्धार्थ कॉलनीतील रहिवासी आबालवृद्धांनी अत्यंत कौतुकाने अक्सा हिचे स्वागत केले. पाहुयात ही खास दृश्ये.
एक मिनिट, एक एक फोटो घेऊया सगळे. थांबा एक मिनिट. थांबा. होल्ड होल्ड. थांबा, तसंच थांबा, तसंच.
घे घे तू घे.
समोर का समोर.
गुरुजी ना आले?
समोर स्माईल.
हर्षू, आजोबांना नाही बोलवलं.
ताज्या अपडेट्स आणि ताज्या बातम्यांसाठी आजच सबस्क्राईब करा आपला सिंधुदुर्ग डिजिटल news channel. Like करा, शेअर करा, कमेंट करा आणि महत्त्वाचं म्हणजे बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका.